संपल्यात. इथं आल्यावर लक्षात आलं की अरे चहाचे कपच नाहीत आणि आम्हाला चहा पिवा. किती रोपं आल्यात बघा, रोपं म्हणजे हे, आणि वाऱ्यानं बघा किती पूर्ण वाकलंय बघा. ही काळी माती.
तर हे काय झालंय, आत गेलाय कट्टा आणि ते आता माल पण राहिला, हे सगळा कचरा वरचा निघालेला. काय बघा अशी या रुसल्या, काय रुसल्या सांगते तुम्हाला. तर बघा इथं अशा तारा. मम्मी नसल्यावरच खाते हा पार्लेजी पुडा. काय मम्मी नसल्यावर पार्लेजी पुडा. गिलास माल कसा असतो माहित आहे ना, सगळ्यात प्युअर.
मम्मी मम्मी करत आला Atul मामा.
जेवताना जरा शांत बसत नाही बघा. तर बघा आता काय सगळं इथलं क्लीन केलेलं आहे आणि तिकडे बांधायला लावलेलं आहे बघा.
आणि चारा
सगळं जे सिमेंटचा जो कचरा होता ना तो पुढं हळूहळू आता स्वच्छता करत जायची आहे. इकडं आता ही खडी पडलेली आहे ना ती पण गोळा करून एक साईडला ठेवायचं आहे, कारण की आता ह्या खडीचं काय काम नाही आहे, जर लागली तर मग वापरता येते. साईडला एकत्र गोळा करून ठेवणार आता आणि मग हळूहळू आता लागायचं कामाला असंच. तर गाईज किती छान असं वारं सुटलंय बघा.
दोरा खात्या.
आता असं वाटायला लागलंय की पावसाळा सुरू झालाय.
हा, आणि पहिला पाऊस पडायला लागलाय, पहिला पाऊस पडायला लागलाय काय.
पहिला पाऊस पडलाय आता उन्हाळ्याचा, म्हणजे ॲक्च्युली आता हा दुसरा पाऊस आहे, पहिला पण एकदा येऊन गेला, आज दुसऱ्यांदा पाऊस आलाय.
हा हा हा,
आणि आता मे बी आता हळूहळू असं चालूच राहणार आहे पावसाचं, कारण की आता मे महिना संपत येईल.
चालू राहणार.
हा 15 दिवस झालेले आहेत, आता 15 दिवस असे जातील बघता.
झालाच आता थोडं राहिला आता, काय बघता बघता जातंय.
काय काय शेत आपलं शेतासारखं दिसलं पाहिजे, म्हणजे असं नाही सगळं व्यवस्थित शेतासारखं दिसलं पाहिजे.
आपलं एक ठेवायचं
आता आम्ही ह्याला काय करणार आहे, एवढा गिलावा झाला ना तर रोटर वगैरे मारून, म्हणजे पहिला कल्टिवेटर मारून घेणार, मग रोटर मारून घेणार आहे.
दरवाजा कोण लावायचा? दरवाजा कोण लावायचा?
<laughs> दरवाजा अजून वेळ आहे बाळा, गिलावा झाल्यानंतर. तर सिया म्हणत्या घराला दरवाजा कोण लावायचा, दरवाजा खिडक्या आता हळूहळू करत राहायचं. आणि एक गाय तुम्हाला दाखवतो, हे बघा लिंबाची रोपं किती आल्यात. आता तुम्ही म्हणचेला शेतात एवढी रोपं का ठेवल्यात, तर तुम्हाला सांग किती रोपं आल्यात बघा. रोपं म्हणजे हे मुळ्यातनंच सगळीकडे पसरले, बघू शकता. त्या बांधावर पण तिथं मुळ्यातनं आले बघा रोपं लिंबाची. आणि सो गाईज बघा आता मी आणि सिया चाललोय दोघं जण आम्ही दुकानात. दुकानात का चाललोय तर चहाचे कप आपले संपल्यात. इथं आल्यावर लक्षात आलं की अरे चहाचे कपच नाहीत आणि आम्हाला चहा पिऊ वाटायला लागलाय. बघूया आता इथं भेटतात का काय, भेटले तर ठीकच आहे, नाहीतर मग चहा कॅन्सल होणार, मग घरी जाऊनच प्यायला लागणार. चल आहे ना सिया, बघूया आता. आणि पाण्याचे ग्लास पण नाहीत, आम्ही येताना आणलोच नाही, थोडे होते ते वापरले. आता जातो दुकानात, बघतो तिथं आहेत काय आणि घेऊन येतो. सो गाईज फायनली बघा आम्ही आलेलो आहे आणि येताना पाऊस चालू झाला, पावसाच्या आधी आलो. ग्लास पण मिळाले आणि चहाचे कप पण मिळालेले आणि बघा सियाने चिप्स पण घेऊन आले. तर काय बघा घोळ काय झाला बघा, तुम्हाला आत्ताच थोड्या वेळापूर्वी म्हटलं मी की ह्याला जपलंय आणि वाऱ्यानं बघा किती पूर्ण वाकलंय बघा. ही काळी माती असल्यामुळे काय पूर्ण आडवंच पडलं बघा झाड.
नाही. आणि पोकळा हे मुरमट असलं ना तरी पडतं हे शेवग्याचं झाड.
हां हो
आणि एरंडचं झाड हे पोकळ असतात, हे वाऱ्यानेच पडून जातं.
पोकळ असे. मी आणि सिया दोघं जण आत्ता वर आलतो, कारण की ह्या सगळ्या भिंतींना वरच्या पॅराफिटच्या ना पाणी मारायचं होतं. कारण की काय झालं, हे आता बंड वतलाय बघा वरच्या बाजूला, तुम्हाला दिसत असेल. ते काल खोलले ना, त्यामुळे हे नवीन आहे. आता 2-3 दिवस पाणी मारायला पाहिजे. आणि पॅराफिट पण तसं म्हणायला गेलं तर नवीनच आहे. आणि आता गिलाव व्हायचा तर पाणी मारावंच लागते, त्यामुळे कंटिन्यू आता पाणी मारतोय आम्ही. ते बघा एरंडाचं झाड पडलेलं मगाशी तुम्हाला दाखवलं ना, ते उभा करून खालून त्याला जरा इटांनी सपोर्ट लावले, पण वाऱ्यानं ते वाकणारच आणि ते पोकळ असते म्हटली मम्मी, त्यामुळं त्याला काही करू शकत नाही आपण. तरी त्याला सपोर्ट दिलाय थोडा, आता बघूया राहिलं तर राहिलं, नाही तर मग तुटू पण शकते. हो इकडं काय चालू आहे बघा, मम्मी पप्पांचं काय चालू आहे तुम्हाला दाखवतो. हो इकडं कट्टा करणार आहे ना, तर कट्ट्यासाठी बघा कसं करायला लागलं पप्पा मम्मी बंड.
हां बास बास, एवढं केलं तर बास आहे. आणि एक ठोक जाडीवाली.
वर टवका नुसतं असते सिमेंट मालाला.
तर गाईज बघा कसा आयडिया करून आम्ही भीम करायला लागलोय. तर हे काय झालंय, आत गेलाय कट्टा आणि ते आता माल पण राहिला, हे सगळा कचरा वरचा निघालेला फोडल्याला, तर ती ह्यात बसून जाते निवांत. आणि मग वरनं तेवढंच थोडंसं हे करता येते आपल्याला, एक लेवलचा कट्टा होतोय. मग आणा की आहे ना तिथं पोतं आत किती आहे, भरलेला आहे का मग कमी आहे? मामाच कर धर. तर गाईज बघा सिया रुसल्या, का रुसल्या सांगते तुम्हाला. तर बघा इथं अशा तारा आहेत त्या, हे बघा हे तारा आहेत त्या, कुठं लागल्या केल्या तर मग आम्ही जरा बघा कशी करते, बघा हे बघा बघा हे बघा हे बघा, आता हात लावल्या हिसका कशी देते, आता करण झाल्या. <laughs> हा तर लागतंय म्हणून तिला म्हणलं नको मुला तिथनं पाण्यापासून इकडे ये, इथं खडीत बस निवांत. आता मुलाला चहा करणार आहे आम्ही आणि पार्लेजी पुडा देणार आहे, तिला लय आवडतो पार्लेजी पुडा. आणि मम्मी नसल्यावरच खाते हा पार्लेजी पुडा. काय मम्मी नसल्यावर पार्लेजी पुडा पुराच्या पुरा संपवत्या. असले अगं आहे, मम्मी नसल्यावर पुडा पूर्ण पुडा संपवते सिया. काय काय घरी गेल्यावर पार्लेजी मम्मी खाऊ देत नाही, म्हणजे बिस्किट कुठल्याच प्रकारचं खाऊ देत नाही. चहा चपाती या तूप लावून चपाती द्यायचं है ना मुला. हां म्हणून मूल का नाही आता गपचूप एक बिस्किटचा पुडाच खाणार चहा केल्या केल्या आईनं, आणि मग घरी जाऊन आणि मग ताव मारणार आमटी चपाती भाजी काय केलेली असेल मम्मीने त्यात. त्यात आहे सिमेंट माल सगळा हे आहे रे अतुल, गिलाचा माल आहे ते. गिलाचा माल कसा असतो माहित आहे ना, सगळ्यात प्युअर. तसा बेड काँक्रीटला पण असतोय आणि स्लापला पण असतोय. तर आता ह्यात माल काल स्पेशल आपला गिलाचा माल पडलेला, इथं 2-4 पाट्या पडल्या होता, ते आणून टाकल्या. थोडं इथं वाळू होती, ही बघा ही मिक्स केली आणि ह्याला भीमचं रूप देणार आहे आम्ही आता ह्या सगळ्या हे करून ठेवलेल्या. चला आता
इथे बघा कसं काढले पसारा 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 24 तास. ज्या मी माग माग ती रस्त्याने येते त्याच जाते आम्ही. चला चहा झाल्यावर दाखवते. बघितलं आता आम्ही चहा करतोय. चहा केल्यानंतर दाखवते. मामे करत आला बघ अतुल मामीकडं. मामे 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 करत आला अतुल मामा.
तर गाईज बघितला तुम्ही कसा बीम केला आम्ही घरच्या घरी, <laughs> कसा आला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला काय एवढं जमलं नाही पण तरी प्रयत्न केला,
परत प्रयत्न, हा प्रयत्न करत राहायचा.
प्रयत्न केल्याशिवाय काय होतच
शिकणार, प्रयत्न
जमत नाही.
जमत नाही.
केल्याशिवाय शिकणार कसं?
शिकणार कसं? हा बनवायला प्रयत्न केला चुलीवर.
हा चुलीवर. हा
तर गाईज बघा आता पाऊस पण बारीक बारीक चालू आहे आणि हे आता मिस्त्री त्यांनी सगळं शेवटला राहिलेला माल आहे ना, जिथं जिथं बाहेर फरक जास्त आहे ना तर तिथं मारून ठेवतात, म्हणजे उद्या आलं की कंटिन्यू करतात हे, म्हणजे पहिला हात हा शिल्लक मालाचा वापरतात.
आणि मालचं नुकसान पण होत नाही ना.
हां,
तिथं जे खड्डा आणि वाकडी तिकडी जर भीत राहिलेली असली तर ती लेवल होत्या त्या मालामुळं.
आणि उद्या आलं जरी नसला माल शिल्लक तरी त्यांना कालवायला लागतोच.
हा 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 होयच की.
<laughs> हे झालं काय, लाईटची वायर जोडत होतो पण एक वायर खराब होती लागली, मग दुसरी वायर पुरत नाही, त्यामुळं बल काय लागला नाही. आणि आता झाले आवरले म्हटले मिस्त्री लोक, काय गरज नाही म्हटले आज, तर परत एखादा एक तुकडा अजून आणून एक 15-20 फूट आणून जोडून मग लावू शकतो आपण वायर. मी तुम्हाला माहीत आहे वायर कधी तयार करून ठेवलेली, पण त्याचा काय इस्तेमालच झाला नाही. स्लॅबवेळी स्लॅबच्या तयारीसाठी मी जुळणा करून ठेवली होती, वर तारा बांधतात ना रात्रीचं नाईटला, पण काय ह्या टायमाला नाईटला बांधलेच नाही त्यांनी, डेमध्येच आवरले काम, त्यामुळं काय ती वायर वापरलीच नव्हती.
तर गाईज बघा हत्ती, बघा हत्ती, हे बघा आज तर इथं बघा काय आहे अजून. हे सगळं किती मोठा हत्ती आहे. <laughs>
ए सीएल दाखव, सीएल
हे हत्ती आहे हे काय इथं?
इथं इथं कॅमेरा दाखव की सीएल.
हा.
बसतीस काय?
<laughs> पोरं बसल्यात, पोरं बसल्यात.
तर गाईज बघा फायनली आम्ही घरी आलो. ॲक्च्युली पावसाचं वातावरण होतं ना, त्यामुळं आम्ही तिथं काय ब्लॉग करत बसलो नाही, पटकन घरी या म्हटलं.
हा
एवढं वारं वादळ सुटलं होतं गाईज. आणि तुम्हाला सांगतो इकडे एवढा पाऊस नव्हता, पण इकडं आल्यावर बघितलं तर इकडं खूप मोठा पाऊस झाला गाईज. आणि आता आम्ही जेवायला बसलोय, तर या जेवायला तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. तर गाईज बघा इकडं सियाचा कालवा बघा किती चालू आहे, जेवताना जरा शांत बसत नाही बघा.
जबरदस्ती चारायला लागते आणि चारायला लागते जबरदस्ती.
आणि विहानला बघा मम्मी काय चारायला लागल्या.
तर गाईज या जेवायला 8:30 वाजले, आत्ता आलो बघा आम्ही येतात ना गिलावाले पण ती माणसं 7, 7:15ला गेली सगळं करून, त्यामुळे आम्हाला पण सगळं झाकून, होय 7:30 वाजल्या, मग आम्हाला पण झाकून ठेवून सगळं व्यवस्थित सिमेंट हे आलो आता.
7:30 वाजले त्यांना जायला. दिवस पण 8:30 वाजले. हां,
हा मग काय, तर चला या जेवायला.
मी ॲक्च्युली आत बसलोय गाईज, कारण की मला वाजायला लागल्या थंडी, कारण की वारं खूप सुटले बाहेर, त्यामुळे आत बसले. तर या जेवायला.